इकडे बघ.
360 आहे कळस. अंकुरावांचं नाव घेते.
किती लग्न आहे?
हो.
एकाने बोलवलं नाही.
हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो 2 दिवस ब्लॉगला सुट्टी होती, जरा बरं नव्हतं त्यामुळे आले नाही. आणि आज मी छान साडी वगैरे नेसून तयार आहे. तर आमच्याकडे जे नेहमी गुरुजी येतात ना, रवी गुरुजी, त्यांच्या मुलाचं आज मुहूर्ताचे वड्याचा कार्यक्रम आहे. सो चला, मी जाते. शंभू, बाय.
शंभू, बाय करून जायला.
चालतोय का तू?
बाय शंभू, बाय करून दे. शंभू, आईला बाय कर. आई बाय बाय, आम्ही मजा करणार, बाय.
झालं जेवण आटप झालंय. माझी तारी गाडी काढून देतो ना.
जा पाय टापाई, इथल्या तिथं आहे.
ओगू बोई. मी आता आलेली आहे रवी गुरुजींकडे आणि निलेश भाऊजींनी सगळी तयारी करून ठेवली आहे. इथे छान गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पाला पण छान फुलं वगैरे लावून ठेवलं आहे. आणि खरं तर निलेश भाऊजींचं लग्न आहे, पण तयारी सगळी त्यांनी केली आहे. व मुहूर्ताचे वडे, त्यासाठी केळीचे पानं, नंतर चौरंग सजवून ठेवला आहे ज्यावर बसायचं आहे. खरे फुलं, खोटे फुलं, सगळ्या फुलांचा वापर करून तयारी छान केली आहे.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव.
तिरपं झालंय, तिरपं झालंय.
माता पिता प्रेमळ, सासू सासरे दीर नवद हौशी, संजय रावांचं नाव घेते निलेश भाऊजीच्या वड्याच्या मुहूर्ताच्या दिवशी.
विष्णूला माझ्या तुळशी, रवींद्ररावांचं नाव घेते निलेशच्या वड्यांच्या मुहूर्ताच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, निलेश रावांचे नाव घेते वडे तोड्याच्या दिवशी, सगळ्यांचा मान राखून.
तुमच्या आहोंचे नाव निलेशच आहे का? असं आहे का? बरं.
ताई.
सासू सासरे प्रेमळ, नणंद आहे हौशी, मंगेशरावांचं नाव घेते मुहूर्ताच्या
दिवशी. सप्तशृंगी देवीच्या मंदिराला 360 आहे कळस. अंकुरावांचं नाव घेते. आज आहे निलेश भाऊजींच्या मुहूर्ताचा दिवस.
संगे शारदेला घ्यावे, संगे शारदेला घ्यावे. प्रसंग ग माझ्या घरी तुम्ही यावे गणराया, तुम्ही यावे गणराया.
वैसा मुहूर्त झालं आणि मग मुहूर्तानंतर आमचं जेवणही झालं. आता घरी जाऊयात. चला, आता घरी जाते. जेवण इथेच होतं आमचं मला. आणि भरीत, पुरी, पोळी, मसाल्याची वाटाण्याची भाजी, भात असं जेवण होतं. आणि गुरुजींचं घर आणि आमचं घर काही दूर नाही आहे, जरा जवळच आहे. म्हटलं मग काय, आज मी काही <laughs> सकाळी पायी पायी आली येताना आणि आता जाते पण पायी पायी. मी रवी गुरुजींकडे जाऊन आले, तिथे छान मुहूर्ताचा कार्यक्रम झाला. घरी आले, झोपली होती. आता संध्याकाळ झाली आहे. शंभूराजे आमच्या खाली गेले, मी जरा काही व्हिडिओ करत होती. सो चला, खाली जाऊयात.
हा, सो गाईज, चला संध्याकाळ झालेली आहेत आणि आज केल्या त्या मी या पीठ लावून पीठ भरून मिरच्या. इथे आहे भाजी, पोळ्या तर आहे, बघूया आता काहीतरी करायचं आहे मला. चटणी आहे ही खोबऱ्याची चटणी आणि ही फ्लावरची भाजी. सो गाईज, चला आता आम्हाला जायचं आहे कुठेतरी बाहेर. म्हटलं 5-6 पोळ्या आहेत, आजी आजोबांचा तो होऊन जाईल. मी, छोटू आणि आप्पा कुठे जायचंय माहीत नाही. आप्पा म्हणे तयारी करा, जाऊन येऊ, जाऊन येऊयात.
चमच्यात कसं भरून खायचं असतं साडीच्या लाया. चमचा असा धरून ठेवायचा, त्याच्यामध्ये असे दाणे भरायचे, आणि मग असे खायचे. हे बघ, असं नाही, चमचा असा धरायचा, इकडे असा बुडवायचा. हे बघ, असा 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 कसा बुडवायचा चमचा. चमच्याने खा, चमच्याने, चमच्याने खा. अरे पडला खाली, खाली पडला ते. खा. खाणं कमी, सांडणं जास्त. खा खा. 1 2 1 2 पुढे. डोळ्यात गेलं. कशाला मग फूक कशाला मारली? तर तिखट टाकलेलं आहे आजीने. <laughs> तिखट आहे, मीठ आहे, डोळ्यात जाईल ना. वेडेपणा काय करतो.
सो गाईज, बाहेर जायचा छान प्लॅन झालेला होता, सगळी तयारी करून झाली होती. शेवटी मी वर आले, कपडे चेंज केले, प्लॅन फ्लॉप झालाय. बंड्या आलाय भूर जाऊन. बंडी कुठे गेली म्याव, कुठे गेली, कुठे गेली बंड्या? आणि त्याचे हा मग नाही घरी यायचंय का?
तिला म्हटलं चल तिकडे जाऊ आईस्क्रीमच्या गाडीकडे. नाही म्हणते.
का बंडी घरी येते?
गार आहे, हवा आहे गार बाहेर फिरत कसं थोडं नाक जाम झालंय ना, तोंडाने श्वास घेतोय तो.
हा हा बर. <laughs> असू दे आता, औषधं चालली आहेत त्याला, होईल त्याला बरं वाटेल. सर्दी काही एका दिवसात कधीच जात नाही.
वातावरण किती गार झालंय, दुपारी गरम, रात्री गार.
असं खराब वातावरण आहे म्हणून आजारी पडतोय सगळेजण.
हवा कशी सुटली आहे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मागातले वारे म्हणतात ना, ते मागातले वारे आहेत.
हो ना.
बंडी तू कुठे गेली होती? छोटी अम्मा पाहिला.
छोटी मामा इकडे होती, तू पाहून आला का?
किती लग्न आहे, आपल्याला एकाने बोलवलं नाही Kajal, त्याबद्दल मला फार वाईट वाटतं.
तू तर काही सांगूच नको रे मला बाहेर जाण्याविषयी, तू तर बोलूच नको काही.
किती लग्न आहे, एकाने बोलवलं नाही.
हो. हो, तू तर काही बोलूच नको.
नाही तर आज आपण कुठेतरी बाहेर मस्त लग्नामध्ये जेवत असतो.
अगो बाई, तुला आता घरची फुलगोबीची भाजी खायची आहे ना?
तेच ना, फुलकोबीच्या भाजीमुळे गाडी आली.
हो, तुला आता घरी फुलगोबीची भाजी खायची आहे. आता काय म्हणतो, कुठेतरी लग्नात गुलाबजाम खात असतो मी.
गुलाबजाम, रसमलाई वगैरे असं काहीतरी.
नाही, गुलाबजामच धरतो, रसमलाई शक्यता नाही.
अरे इमॅजिन करायला काही करू शकतो ना आपण, काजू कतली.
हा, इमॅजिन काही पण करू शकतो, पण रियालिटी हेच आहे की गुलाबजामच <laughs>
90% गुलाबजामच असतो.
गुलाबजामच असतात. त्यामुळे इमॅजिन करणे में ए बा, इमॅजिन केलं आणि ते नाही मिळालं ना, त्याचं दुःख असतं.
का
त्यामुळे कशाला इमॅजिन करायचं ना.
फ्लॉवरची भाजी इमॅजिन करतोय मी आता.
ओ हो, माझा बट्टा, माझा बंडा माझी चप्पल घेऊन आलाय. ठेवा चप्पल आईची, ठेवा. Thank you. क्या हुआ? चला, <laughs> आलेले रिटर्न पाठवलंय मी त्याला. तो काही स्वयंपाक झालेला आहे. आज केले छान कोथिंबीर टाकून थोडेसे पराठे, फुलगोबीची भाजी आहे शंभूराजांसाठी. आणि सकाळी केल्या होते मी भरलेल्या मिरच्या, ज्या मी बाहेर गेल्या नाही खाल्ले नाही. सो आता बसतोय जेवायला आणि या भाजीला जरा व्यवस्थित फोडणी दिली आहे आणि थोडी चांगली चव येण्यासाठी ना मला नेहमी आवडतं मॅगी मसाला कधीतरी टाकावा, म्हणजे भाजीला आणखीन छान टेस्ट येते. सो थोडासा मसाला टाकणार आहे आणि बसतो आता जेवायला.
फार गरम करून टाकते. चटका बसला.
कुछ स्वीट खाना है क्या? खाना तो हो गया है हमारा.
तर जसं चमकतंय का ग माझा आज
काय
तेज आला का एकदम चेहऱ्यावर? आरशात चेहराच पाहिला नाही आज. हा, म्हणून चमकतोय.
म्हणून चमक. स्वीट खाना है क्या कुछ खाना होने के बाद?
खा तूच पाल्ला को.
अगो बाई, माझ्या वाटचा गुलाबजाम जेव्हा एक दीड खाल्ला गेला तेव्हा काही नाही म्हटलं का रे खातूचवाल्या. गुलाबजाम होते, थांबा मी दाखवते. मी म्हटलं ना काहीतरी स्वीट खायचंय, हे बघा स्वीटमध्ये उरलाय एवढा गुलाबजाम आणि तो आहे माझा. चा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. उद्या आम्ही भूर जाणार आहे. शंभू बाय करा सगळ्यांना. Good night, good night म्हण. सो बाय बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.